अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swami samarth. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आपल्या घरामध्ये आवक येत नाहीये किंवा आपण उद्योगधंदा करत आहोत तरी देखील आपल्याला जो धंदा आहे तो चालत नाही. आपले गिऱ्हाईक जे असतात दुकानात येणारे ते खूप कमी झालेले आहेत. आता आपण बोलत असतो बघा, कर्ज झालं, कर्ज झालं, खूप कर्ज आहे, पण ते कर्ज फेडण्यासाठी आपल्याला आपले जे काम असतं किंवा आपला जो व्यवसाय असतो, आपले जे कष्ट असतात त्यामध्ये सुद्धा गिऱ्हाईक येणं किंवा आपल्या दुकानात जे गिऱ्हाईक असतात ते जर कमी झाले समजा, तर आपला धंदा हा चालत नाही. मग आपण कितीही कष्ट करू द्या, 4 वाजता उठून तुम्ही बघा भाजीपाल्याचं तुमचं दुकान असेल, छोटासा स्टॉल असेल, तर तुम्ही भाजीपाला आणत आहेत, मात्र तुमच्याकडे जर गिऱ्हाईकच आले नाहीत भाजीपाला घ्यायला तर तुमचा व्यवसाय चालणारच नाही. किंवा कटलेरी असू द्या, तुमचं पार्लर असू द्या, कुठलाही धंदा असू द्या, तो धंदा तुमचा चालत नाहीये आणि गिऱ्हाईक येत नाहीये, तुमच्या धंद्याला म्हणजे प्रगती नाहीये असं बोलू शकतो किंवा स्थगित एकदम स्थिर झालेला आहे, तर का तोटा होत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला सेवा सांगेल यासाठी की आपल्या व्यवसायात जी आवक असते ती येण्यासाठी, ठीक आहे, आपलं कर्ज फिटण्यासाठी नाहीये. कर्ज तर नक्कीच फिटेल, जेव्हा आपल्याजवळ आवक येईल तेव्हा कर्ज फिटेल, पण आपला व्यवसाय जर ठप्प झाला असेल, बंद झाला असेल तर त्यासाठी आज सेवा सांगणार आहे. बघा, आपण कष्ट करत असतो, आपल्या नशिबात खूप काही आपण करत असतो, पण जर अशा गोष्टी घडत असतात तर कुठेतरी आपलं मन हे नाराज होत असतो आणि आपलं कुठेही विश्वास राहत नाही. कारण आपण बघा खूप काही कष्ट करतो आणि कष्ट केल्यानंतर सुद्धा आपल्याला फळ भेटत नाही, आपल्याला त्या कष्टाला पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही, तेव्हा मन आपलं नाराज होत असतं. त्यासाठी आपल्याला गल्ला आपला जो असतो तो साठवण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आता ही सेवा कोणी करावी बघा, ज्यांचं आहे दुकान. आता तुमचं चहाची टपरी असू द्या, भाजीपाल्याचं दुकान असू द्या, पार्लर असू द्या, कुठलाही व्यवसाय, कुठलाही काम धंदा जो व्यवसाय असतो कुठलाही असू द्या, तुमचं भाड्याचं दुकान आहे तरी चालेल, तुमचं स्वतःचं आहे तरी चालेल, किंवा सेवा तुम्ही जी सांगणार आहे ती घरात तुमच्या करा किंवा दुकानात करा तरी देखील चालेल, काही हरकत नाही. आता तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र पुढे ठेवून आपण त्याचा अभिषेक थोडा नॉर्मल आपण करू शकतो आणि त्यानंतर आपण श्रीयंत्रासमोर पूजा करावी, धूप दीप दाखवायचं, नंतर आपण सुरुवात करू शकतो. किंवा श्रीयंत्र नसेलच तर तुम्हाला सांगेल आपल्या देवघरासमोर आपल्या दुकानात पण थोडंसं मंदिर छोटंसं असतं किंवा निदान आपण गणपती बाप्पा असू द्यात, कुठल्या तरी देवताची मूर्ती ठेवत असतो किंवा आपल्या घरात जरी आपण सेवा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने आपण सेवा करू शकतो. फक्त एवढं सांगेल की सेवा जी मी सांगणार आहे ती पुरेपूर तुम्हाला करायची, संपूर्ण सेवा ही करायचीच आहे. संपूर्ण सेवा केल्यानंतर तुम्हाला 1001 पटीने रिझल्ट हा बघायला मिळेल. पण सर्वप्रथम तुम्हाला विश्वास हा ठेवायचा आहे. कुठल्याही गोष्टीवर तुम्हाला विश्वास ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही सेवा करणार आहे तेव्हा तुम्हाला मनात असा ध्यास घ्यायचा आहे की मी ही सेवा केल्यानंतर माझ्या कामधंद्यामध्ये वाढ होणार आहे किंवा माझी प्रगती होणारच आहे या सेवेनंतर. हा तुमच्या मनात एक विचार ठेवायचा, त्यानंतर तुम्ही सेवा करायची, म्हणजे पॉझिटिव्ह आपली थिंकिंग ठेवायची. ठीक आहे. तर आपण सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सेवा करत असताना तुपाचा दिवा हा प्रज्वलित करावा. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुपाचा दिवा हा नेहमी मी सांगत असते की देवतांच्या उजव्या बाजूला ठेवावा, आपल्या डाव्या बाजूला आपल्याला ठेवायचा असतो. आता हा फ्रंट कॅमेरा असल्यामुळे बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो, हा माझा उजवा हात येतो, हा डावा येतो, पण इथे उलटा दिसत असतो. ठीक आहे. तर देवतांच्या मात्र उजव्या बाजूला तुपाचा दिवा येत असतो, गाईच्या तुपाचा, आणि आपल्या डाव्या बाजूला आपण देवतांसमोर जेव्हा बसत असतो तेव्हा. ठीक आहे. या पद्धतीने बसल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला पहिल्या दिवशी संकल्प करावा. संकल्प केल्यानंतर जी काही मी सेवा करणार आहे, तुमचा जो काम धंदा, जी काही तुमची अडचण असेल ते सांगावं. संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. दररोज तुम्ही एकच वेळ सेवेचा ठेवा, सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही ठेवायचा. ज्या मी सेवा सांगणार आहे अतिशय त्याच सेवा परफेक्ट तुम्हाला करायच्या आहेत, कमी ना जास्त. ठीक आहे. तर सेवा कोणत्या करावा? श्री सुक्तम. श्री सुक्तम हे 11 वेळा पठण करायचं आहे. आता श्री सुक्तम हे 11 वेळाच का ताई मी म्हणजे 5 वेळा करू का, जमलं तर 7 करेल, जमलं तर 11 करेल, तर नाही, तुम्हाला 11 वेळेसच पठण करायचं आहे. 10 वेळा तुम्ही बिना फलश्रुतीचं म्हणा, 11 वेळा म्हणत असताना फलश्रुती सकट म्हणावं. ठीक आहे, या पद्धतीने म्हणा, कारण आपल्याला 11 वेळा म्हणायचं आहे आणि नेहमीची सवय झाली काही वेळ लागत नाही. त्यानंतर दुसरं म्हणजेच vyankatesh stotra. vyankatesh stotra हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये संस्कृतमध्ये आहे, अगदी छोटं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगेल ते सोपं जातं. त्यामुळे तुम्ही आधी सुरुवातीला थोडी सवय करून घ्या, तुम्हाला जमेल जेव्हा तुम्ही सेवा करायला लागाल. आणि दुसरं आहे त्याला भरपूर वेळ लागून जातो, अर्धा तास लागतो, त्यामुळे हे संस्कृतमध्ये आहे, ते कमी ओळींचं आहे. याची फलश्रुती जी आहे ती 9व्या ओळीपर्यंत आहे, तिथून तुम्ही नंतर फलश्रुती शेवटच्या 11व्या वेळेस म्हणावी आणि सुरुवातीच्या 9 ओळी ज्या आहेत त्या आधी म्हणाव्या, नंतर फलश्रुती 11व्या वेळेस म्हणावी. या पद्धतीने तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर पुढचं लक्ष्मी गायत्री मंत्र हा जो आहे हा तुम्हाला म्हणायचा आहे एक माळ जप. आता ही माळ जी असते ती कमलगट्ट्याची माळ असेल तर अतिउत्तम, तुमच्या घरात जर असेल तिच्यावरती करावा, किंवा तुमच्या घरात जर कमलगट्ट्याची माळ नसेल तर तुळशी माळ असते बघा आपली, त्या माळीवर केला तरी देखील चालेल. लक्ष्मी गायत्री मंत्र हा ओम जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे तो म्हटला तरीही चालेल. ओम महालक्ष्मीचं विघ्न विष्णू पत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र अगदी आपला नेहमीचा आहे, त्यामुळे तो म्हणू शकतात. नंतर दुसरा दुसरा मंत्र आहे विष्णू गायत्री मंत्र. विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो नित्यसेवेच्या ग्रंथातला आहे, तो देखील आपल्याला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर नवार्णव मंत्र, आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला पाहिजे आहे म्हणून नवार्णव मंत्राची एक माळ जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर कुबेर देवतांचा मंत्र ओम कुबेराय नमः हा म्हटला तरी चालेल, किंवा ओम वैष्णवाय स्वाहा, ओम शिम ओम ह्रीम शिम ह्रीम क्लीम शिम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः हा मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथात आहे. तर हा कुबेर मंत्र एक माळ म्हणा, नाही तुम्हाला जमलं एक माळ म्हणायला तर तुम्हाला सांगेल अगदी तुम्ही 24 वेळा म्हटला तरी चालेल. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे नित्याने. पण पहिल्या दिवशी जर तुम्ही 24 वेळा म्हटलं तर 24 वेळाच म्हणावा. पहिल्या दिवशी जर एक माळ जप केला तुम्ही तर पूर्ण एक माळ जप करावा कुबेर मंत्राचा. मात्र नवार्णव मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र हे मात्र एक एक माळ घ्यायचे आहेत. एकाच माळीवर घ्यायचं तरी देखील चालेल, कमलगठ्ठ्याची असू द्या किंवा तुळशी माळ असू द्या. त्यानंतर तुम्हाला सांगेल आता राहिले गुरु आपले. गुरूंचा कृपा आशीर्वाद असल्याशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. म्हणून श्री swami samarth आपल्या गुरु मंत्र जो आहे या गुरु मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. या सेवा ज्या आहेत या सेवा तुम्हाला एका बैठकीत एका जागी बसून पहिल्या दिवशी संकल्प करावा आणि नंतर सुरुवात करावी. तुमचा मासिक धर्म आला, महिला करत असतील तर मासिक धर्म आला तर 4 दिवस स्किप करा, 5व्या दिवसापासून तुम्ही परत कंटिन्यू करू शकतात. आणि जर पुरुष मंडळी करत असतील तरीही चालेल, कुणीही करू शकतं तुमच्या घरातील व्यक्ती संकल्प करून. मात्र जो व्यक्ती हे सेवा करणार आहे त्या व्यक्तींनी मांसाहार करू नये. ही सेवा आपली 40 दिवसाची राहणार आहे. 40 दिवस तुम्हाला मांसाहार करायचा नाही, सेवा पूर्ण होते तोपर्यंत. नंतर परान्न तुम्ही घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं जेवण आपण घ्यायचं नाही, हे लक्षात ठेवावे. हे नियम थोडेसे असतात ते पाळायचे, कारण आपण जर एवढी सेवा कटाक्ष म्हणजे आपल्या प्रगतीसाठी करत आहोत, आपल्या कोणत्या तरी आपल्या कामासाठी, आपल्या भल्यासाठी आपण करत आहोत, तर या छोट्या मोठ्या गोष्टींपासून आपण थोडं दूर राहावं. आपली सेवा चालते तोपर्यंत आपल्याकडून कुठलीही चूक होऊ नये. आणि जर तुम्ही व्यवस्थित ही सेवा केली तर तुम्हाला सांगते 100% रिझल्ट या सेवेचा मिळत असतो. मात्र सेवा ही मनापासून करा असं मी सांगेल तुम्हाला. फक्त एवढं सांगेल, जर तुम्हाला सुतक आलं या कालावधीमध्ये 40 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला सुतक आलं तर सेवा तुम्हाला नव्याने चालू करावी लागेल. आता समजा तुमची सेवा झाली, 30 दिवसाची सेवा झाली, तुम्हाला सुतक आलं तर तुमची सेवा परत नव्याने चालू करायची पहिल्यापासून. मात्र संकल्प नंतर घ्यायचा नाही, कारण पहिल्या वेळेस तुम्ही संकल्प घेतलेला असतो, त्यामुळे नंतर संकल्प घ्यायची गरज नाही. नंतर तुम्ही डायरेक्ट चालू करू शकतात अशा पद्धतीने. तर ह्या सेवेचा ना उद्यापन वगैरे काही राहत नाही, तर फक्त तुम्ही 40 दिवसाची सेवा करा, एका वेळेस करा, एका बैठकीत करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट बघायला मिळेल. 100% रिझल्ट आहे. आणि नक्कीच सगळ्यांनी ज्यांचा घरात आवक नाही, थांबलेला आहे, स्थगिती आलेली आहे, पैशांविषयी आर्थिक प्रॉब्लेमविषयी कुठूनच येत नाही पैसा, अशा गोष्टी घडत असतील तर नक्कीच ह्या सेवा सगळ्यांनी करून बघा. त्यांना नक्कीच हे जे प्रॉब्लेम आहेत हे दूर होतील आणि प्रश्नही मार्गी लागतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री swami samarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.